कोकणातलं मारळसारखं एक अतिदुर्गम जेमतेम तीस घराचं खेडेगाव याच गावातला एक हुशार मुलगा विजय घरच्या बेताच्या परिस्थितीवर मात करत आपल्या अफाट बुद्धिमत्तेच्या जोरावर रत्नागिरीसारख्या शहरी भागात जाऊन स्वतःचं शिक्षण उत्तमरित्या पूर्ण करतो तिथेच कॉलेजात त्याच्याबरोबरच शिकत असणाऱ्या वीणाबरोबर अतिशय घनिष्ठ मैत्री आहे वीणा त्याला मनापासून आवडते तिला ही गोष्ट माहीत आहे आणि तिची त्याला मुकसंमती सुद्धा आहे विजय तिच्यावर अगदी मनापासून प्रेम करतो पण त्यावेळेची परिस्थिती पाहून प्रेमापेक्षा शिक्षण पूर्ण करण्याची जिद्द आणि गरज ओळखून विजय आपलं प्रेम तिच्या पुढे व्यक्त करू शकत नाही आणि तेव्हाच तो मनाशी ठरवतो की शिक्षण पूर्ण झाल्याबरोबर आधी एखादी चांगली नोकरी मिळवायची आणि मग विणाला प्रपोज करायचं थोड्याच दिवसात विजयला एक चांगल्या कंपनीत नोकरी लागते विजय आनंदाने ही बातमी देण्यासाठी आणि मनात ठरवल्याप्रमाणे वीणाला मागणी घालण्यासाठी म्हणून वीणाच्या घरी जातो पण त्याला आता फार उशीर झालेला असतो वीणाचे आजारी वडील अचानक दगवल्यामुळे जवळपासच्या वडीलधाऱ्या नातेवाईक मंडळीकडून तिच्यावर लग्नासाठी दबाव आणून ओळखीतल्याच एका मुंबईत राहणाऱ्या मुलाशी तिचं जबरदस्तीने लग्न ठरवलं जातं नाईलाजाने विणाला लग्न करणं भाग पडतं लग्न करून विणा मुंबईला निघून जाते या गोष्टी इतक्या अचानकपणे घडतात की त्याबद्दल विजयशी काही संपर्क साधण्यासाठी ती। तिला वेळच मिळू शकत नाही विजय निराश मनाने घरी परतो तो आता विणाला विसरण्याचा प्रयत्न करतो पण काही केल्या तिला विसरू शकत नाही यापुढे आयुष्यात पुन्हा कधीही लग्न न करण्याचा निश्चय करून पुढे स्वतःला कामात बुडवून घेतो लग्नाचं वय उलटून चालल्यामुळे घरातून विजयला सारखे लग्नासाठी पाठी लागतात विजय त्याला खूप विरोध करतो पण त्याच्या पाठच्या भावंडांची लग्न व्हायचे असल्यामुळे कसा बसा नाईला लग्नाला तयार होतो घरच्यांच्या पसंतीने नात्यातल्या कुसुम नावाच्या एक सुस्वरूप यथायोग्य मुलीशी विजयचं लग्न करून देण्यात येतो विजय नवीन संसारात फारसा रमत नाही संसार गडा रेटत असतो पण आपलं काम मात्र अगदी मन लावून करत असतो त्याची मेहनत हुशारी पाहून पुढे काही दिवसातच त्याची प्रमोशनवर मुंबईला बदली होती साहजिकच त्याला आपल्या पत्नीला घेऊन मुंबईला जाणं भाग पडतं हळूहळू त्याला जाणीव होते की आपण आपल्या पत्नीशी उगाच फटकून वागतो तिला समजून घेत नाही प्रेमात अपल्या झाल्याचा राग आपण उगाच तिच्यावर काढतो तसं पाहिलं तर यात तिची काहीच चूक नाहीये विजय आता आपलं वागणं सुधारतो आणि कुसुमशी नॉर्मल वागू लागतो थोड्या दिवसात त्यांच्यात एक चांगलं पती पत्नींचं नातं निर्माण होतं त्यातूनच त्यांना एक छानशी गोंडस मुलगी होती दोघांचाही संसारही व्यवस्थित चाललेला असतो दोघेही आपली सुखदुःख एकमेकाशी शेअर करतात विजय एक दिवस मूडमध्ये येऊन आपलं लग्नापूर्वीचं विणाबरोबरचं जमलेलं प्रेम व काही कारणाने तिच्याबरोबर होऊ न शकलेलं लग्नही सगळी हकीकत कुसुमला सांगतो कुसुमही सगळं निमूळ ऐकून घेते झालं गेलं विसरून जा आता विणाच्या जागी मी आहे तिची तुम्हाला आठवणसुद्धा होणार नाही इतकं मी इतकं मी तुमच्यावर प्रेम करेन असा विजयला धीर देते विजय आता कुसुमला आग्रह करतो की तुला मला काही तुझ्या पूर्वा आयुष्यातली एखादी गुपित गोष्ट सांगायची असेल तर सांग कुसुम सुरुवातीला लाचते नाही नाही म्हणते विजय मात्र तिला सांगण्याची गळव घालतो कोणालाही न सांगण्याचं आणि ऐकून सगळं विसरून जाण्याचं वचन देतो त्या गोष्टीचा आपल्या वर्तमान आयुष्यावर कोणताही परिणाम होणार नसल्याची खात्री देतो इतका विश्वास दिल्यावर कुसुमला सुद्धा आता आपल्या लग्नापूर्वीची एक अतिशय नाजूक गोष्ट मोठ्या विश्वासाने विजयला सांगते पण ती गोष्ट ऐकल्यावर मात्र विजयचा पुरुष अहंकार परत जागा होतो तो कुसुमशी ही गोष्ट पचवून शकत नाही त्या दिवसापासून विजय कुसुमच्या नात्यात पुन्हा हळूहळू दुरावा निर्माण होतो तो तिला टाळू लागतो स्वतःला पूर्णपणे कामात बुडवून घेतो रोज ऑफिसमधून उशिरा घरी येतो सुट्टीच्या दिवशी देखील घरात कुसुम किंवा मुलीला वेळ न देता सतत बाहेर राहू लागतो सारखा चिडचिड करतो कुसुमशी दुसऱ्यासारखा वागू लागतो मुलीचा राग करतो अशाच धुमसत्या परिस्थितीत दोन तीन वर्ष निघून जातात विजयच्या वागण्याने कुसुम मनातून कोलमडते त्याचा परिणाम तिच्या तब्येतीवर होतो निरुत्साह हो आणि अशक्तपणामुळे ती सतत आजारी पडते तिच्या सततच्या कुरबुरीला कंटाळून विजय आता तिला पूर्णपणे टाळू लागतो सतत, ला सतत पाच सहा दिवस आठवडाभर बाहेर राहू लागतो असच एक दिवस सकाळी लवकर उठून ऑफिसला निघायच्या तयारीत असणाऱ्या विजयला कुसुम हाक मारते विजय तिच्याकडे दुर्लक्षच करतो पण ती पुन्हा निर्वाणीने हाक मारते आणि सांगते की आज मला अगदीच उठायला होत नाही आहे तेव्हा बेबीला आस तू जाता जाता शाळेत सोड मग पुढे ऑफिसला जा विजय चिडतो नाही म्हणतो ऑफिसला उशीर होईल असा बहाणा करतो शेवटी कुसुम त्याला विनवणी करते की तुझा राग माझ्यावर आहे तर मग बेबीला यात कशाला ओढतोस तिचा यात काय गुन्हा शेवटी एकदाचा फडत विजय नाईला जाणे बेबीला शाळेत सोडायला जातो शाळेबाहेर मुलांची आणि त्यांना सोडायला आलेल्या पालकांची खूप गर्दी झालेली असते फक्त मुलांनाच गेटवरून आज सोडले जातं पालक मात्र बाहेरच थांबलेले असतात विजय बेबीला घेऊन गर्दीत घुसतो आणि बेबी गेटमधून आत जाईपर्यंत पाहत राहतो बेबी सुखरूप आत गेल्यावर पुष्करत गर्दीतून वाट काढत बाहेर येतो आणि जमलेल्या इतर पालकांच्या पाहत राहतो तेव्हा त्याला त्या पालकांमध्ये ओझरता साधारण चेहरा दिसतो विजय मुद्दाम तिच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करतो पण गर्दीच्या मध्ये त्याला नीटस काही दिसत नाही विणासारख्या दिसणाऱ्या त्या चेहऱ्यामुळे विजय अस्वस्थ होतो त्या दिवशी ऑफिसमध्ये दे देखील त्याचं कामात लक्ष लागत नाही तो पुन्हा एकदा पूर्वीच्या विसरलेल्या विणाच्या आठवणीने बेचैन जातो रात्री नीट झोपत नाही व आता मनाशी ठरवतो की आता काहीही करून उद्या पुन्हा शाळेत जाऊन खात्री करून घ्यायची की ती नक्की विणाच आहे की दुसरी कोणी विजय सकाळी लवकर ढून तयार होतो आणि स्वतःहून बेबीला शाळेत सोडायला निघतो कुसुम मनातून सुखावते विजय आता शाळेजवळ पोचतो पण आज त्याची नजर मात्र विणासारख्या दिसणाऱ्या चेहऱ्याचा सतत शोध घेत असते लवकरच तो क्षण येतो तो चेहरा त्याला पुन्हा ओझरता दिसतो विजय आता पटकन बेबीला गेटमधून आज सोडतो आणि तिथेच त्या चेहऱ्याची जवळ येण्याची वाट पाहत घोटाळत राहतो इतक्यात वीणाचं आपल्या लहान मुलाला घेऊन गेटकडे येताना त्याला दिसते विजय तिच्याकडे पाहतच राहतो दोघांचीही नजरा नजर होते विजय स्माइल देतो वीणा नुसतीच त्याच्याकडे पाहते मुलाला गेटमधून आस सोडते आणि विजय काही बोलण्याचा प्रयत्न करणार इतक्यात वीणा पटकन गर्दीतून वाट काढून निघून जाते विजय नुसतात पाहत राहतो आता मात्र पुन्हा वारंवार वीणाची भेट होण्याच्या शक्यतेने मनातून रिलॅक्सही होतो काहीही करून आता पुन्हा तिला गाठायचंच आणि आपली सगळी बाजू एकदा सविस्तर समजावून सांगायचीच असा विचार करून विजय तिथून निघतो आणि नंतर जवळजवळ दोन तीन दिवस सतत मुलीला सोडायच्या बहाण्याने शाळेजवळ विणाची वाट पाहत राहतो पण विणा काही त्याला भेटत नाही चौथ्या दिवशी मात्र पुन्हा त्याला मुलाला सोडायला आलेली विणा त्याला दिसते त्याची मनातली आशा पुन्हा पल्लवीत होते हिंमत करून विजय आज तिला काही करून गाठतोच आणि विणा अशी हाक मारून बोलण्याचा प्रयत्न करतो विणा आता त्याला ओळख तर दाखवते पण मोजकेच बोलून त्याला टाळून पटकन निघून जाते इकडे विजय बेचेन होतो पुढच्या दिवशी विजय पुन्हा शाळेबाहेर विणाला गाठतो आणि काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे असं सांगून तिच्याशी फक्त पाचच मिनटं बोलण्याची इच्छा व्यक्त करतो वीणा वेळ नाहीये उशीर झाला घरी काम आहेत असं सांगून टाळण्याचा प्रयत्न करते पण विजय खूपच आग्रह करतो तिचाही विजयला आज नको उद्या मुलांना शाळेत सोडल्यानंतर बोलू असं सांगून आपली सुटका करून घेते इकडे वीणाच्या मनातही चलबिचल होते आपला लग्नापूर्वीचा प्रियकर आता इतक्या वर्षांनी अचानक आपल्याला भेटतो आणि काहीतरी बोलण्याची इच्छा व्यक्त करतो तो आपल्याला ब्लॅकमेल तर करणार नाही ना त्याला आपल्याशी काही बरं बोलायचं असेल आपण अचानक त्याला न कळवता पटकन लग्न करून त्याच्या आयुष्यातून दूर निघून घेतो त्याचा जाप तर विचारायचा नसेल की त्याला आपली बाजू समजावून सांगायची असेल आता आपण एक विधवा आपलं असं एका पुरुषाला बाहेर भेटणं योग्य दिसते का कोणी पाहिलं तर काय म्हणेल त्यातून इतर काही अफवा पसरली तर उगाच दोघांचीही बदनामी होईल काय करावं भेटायला जाणं योग्य की अयोग्य जाऊ दे एकदा शेवटचं भेटून त्याला पुन्हा कधीही भेटणं तर सोडास पण साधी ओळखही न दाखवण्याबद्दल खडसावून सांगूया असा विचार मनात पक्का करून ती दुसऱ्या दिवशी विजयला भेटायला जाते दुसऱ्या दिवशी विजय आणि वीणा मुलांना शाळेत सोडून जवळच्याच एका साध्याच हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी जातात इकडच्या तिकडच्या गप्पा मारताना नकळत त्याच्या पूर्वीच्या एकमेकावरचा प्रेमाचा विषय निघतो अगदी मनापासून प्रेम असूनही चांगली नोकरी मिळून स्थिरस्थावर झाल्याशिवाय लग्नाचा विचार करायचा नाही अशा केलेल्या निश्चयामुळे आपल्याकडून लग्नाला उशीर झाला आणि तुझ्यावर अशी दुसऱ्या लग्नाची पाळी आली त्यामुळे या सगळ्या परिस्थितीला स्वतःला जबाबदार धरून विजय विणाची सर्वप्रथम माफी मागतो पुढे गप्पांच्या ओगात विजयला तिची खरी कहाणी कळते की वडिलांच्या अचानक जाण्याने तिच्या मनाविरुद्धचं तिचं लग्न नातातल्याच एका मुलाबरोबर लावून दिलं होतं पण लग्नानंतर साधारण दीड वर्षातच तो एड्स सारख्या भयंकर रोगाने हो दगावला त्याच्यापासून तिला एक मुलगा आहे घरी बेडवर खेळलेले आजारी सासरे असतात घरात कमावतं दुसरं कोणीच नसल्या कारणाने विणाला जवळच्याच एका साध्या कंपनीत काम करून सगळ्या कुटुंबाची जबाबदारी पेलावी लागते त्यामुळे तिची परिस्थिती तशी बेताचीच आहे त्यामुळे विजय आता वीणाला आपल्याच कंपनीत जास्त पगाराचा चांगला नवीन जॉब मिळवून देण्याचं प्रॉमिस करतो विणा सुरुवातीला अवघडते पण विजयच्या आग्रहापुढे शेवटी नाईलाजने तयार होते पुढे एकाच ऑफिसात काम करत असल्यामुळे रोजच्या भेटण्या बोलण्यातून पुन्हा एकदा दोघांमध्ये हळूवार मैत्री फुलते ऑफिसच्या वेळेव्यतिरिक्त नंतरही त्यांचं एकत्र बाहेर फिरणं सिनेमा शॉपिंग या गोष्टी वाढतात दोघांनाही पुन्हा एकदा एकमेकाचा सहवास आवडू लागतो अशातच विजय एक दिवस वीणाला ऑफिसच्या कामानिमित्त दोन दिवसासाठी दुसऱ्या शहरात आपल्या सोबत मीटिंगला चालण्याचा आग्रह करतो वीणा नाही म्हणते लहान मुलगा आजारी सासऱ्यांची अडचण सांगते विजय तिची ही अडचण सुद्धा सोडवतो आता तिच्यापुढे विजयबरोबर मीटिंगला जाण्याशिवाय गत्यंतरच उरत नाही आणि ती तयार होते मीटिंगच्या आदल्या दिवशी दोघेही निघतात आणि रात्री एका हॉटेलवर मुक्कामासाठी धावतात फ्रेश होतात आणि गप्पा मारत बसतात गप्पांच्या ओकात वाहवत जाऊन विजय थोडा रोमँटिक मूडमध्ये येतो आणि विणाला आपल्या मिटीत ओढण्याचा प्रयत्न करतो ती विरोध करते त्याला ढकलून स्पष्ट नकार देते पण विजयच्या अगदीच हट्टामुळे शेवटी नाईलाजाने त्याला आपली संद कहाणी सांगते की तुझ्या माझ्यात आता आपले पूर्वीसारखे संबंध पुन्हा नाही बनू शकणार मी तुला आता आणखी अंधारात ठेवू इच्छित नाही तुला तर आधीच माहीत आहे की लग्नानंतर दीड वर्षातच माझा नवरा एड्स सारख्या रोगाने मरण पावला पण जाता जाता तो मलाही त्या रोगाची लागण लावून गेलाय आणि तुझ्याबरोबर शारीरिक संबंध ठेवून माझ्यापासून तुला या रोगाची लागण व्हावी हे मला स्वतःला नाही आवडणार थोड्याशा मोहापाई मला तुझा सुरळीत चाललेला संसार विस्कळीत नाही करायचा आहे त्यामुळे तूही मनाला थोडा आवर घाल शरीर सुख म्हणजेच सर्वस्व असं नसतं अरे आपण मनाने एक आहोत फक्त एकत्र राहणं म्हणजेच संसार करणं असं मुळीच नसतं आणि तरीही जर तुझा हट्टच असेल तर मात्र मी तुला जराही अडवणार नाही तू अगदी तुझ्या मनाप्रमाणे वागायला मोकळा आहेस पण त्याआधी एकदा तरी अगदी मनापासून प्रामाणिकपणे आपल्या बायको मुलांचा विचार मनात आण आपण त्यांना फसवतो आहोत त्यांच्याशी प्रतारणा करतो आहोत असं तुला जराही वाटत नाही का तुझ्या मनालाच विचार आणि उत्तर जर हो असं येत असेल तर मात्र तू माझ्याकडून नुसतंच शारीरिक सुख मिळवशील पण त्यातल्या आत्मिक सुखाला मात्र कायमच मुखशील विजय वीणाचं बोलणं मनापासून ऐकतो आणि पुन्हा तिला आपल्या मिठीत घेतो आणि हाताने तिच्या तोंडावर हात ठेवून तिचं बोलणं मध्येच थांबवतो आणि आता आपली बाजू वीणाला समजावून सांगतो हे बघ वीणा तुझं म्हणणं मला अगदी मनापासून पटतय पण मला नाही वाटत की मी काही चुकीचा वागतोय हो मी माझ्या बायकोशी प्रतारणा करतोय हे खरं आहे पण त्याला ती स्वतःच जबाबदार आहे खरं म्हणजे तुझं लग्न होऊन तू माझ्यापासून दूर निघून गेल्यामुळे मला इतर दुसऱ्या कोणत्याही मुलीशी लग्न करण्यात काडीचाही रस नव्हता मी माझ्या लग्नाचा विषय नेहमीच टाळत राहिलो पण लहान भावंडांच्या ल्या लग्नामुळे आणि केवळ माझ्या आईच्या इच्छेखातर मला माझ्या एका लांबच्या मामाच्या मुलीशी म्हणजेच कुसुमशी नाईलाजाने लग्न करावं लागलं माझ्या त्या मामाने दारूमध्येच आपलं सगळं जीवन बुडवलं होतं मग त्यांच्यामागे त्यांच्या एकट्या तरुण मुलीलाही आधाराची गरज होती पण लग्नानंतर देखील तुझ्या आठवणींमुळे मी मनाने तिला कधीच आपली समजू शकलो नाही पुढे माझी इकडे मुंबईला बदली झाली जसजसा मला तुझा विसर पडत गेला तेव्हा मात्र मी हळूहळू तिला स्वीकारायला लागलो थोड्या दिवसात आम्हाला मुलगी झाली आणि आम्ही एकमेकाच्या अधिक जवळ आलो आता आपण आपली कोणतीही गोष्ट एकमेकापासून लपून ठेवायची नाही या प्रामाणिक विचाराने मी तिला एक दिवस आपल्या पूर्वीच्या प्रेमाबद्दल सगळं सांगून टाकलं तिनेही ते मोठ्या मनाने एक्सेप्ट केलं पण मी तिला तिच्या एखाद्या गुपिताबद्दल सांगण्याचा आग्रह केल्यावर तिने मला तिची जी कहाणी सांगितली त्याने तर माझ्या पायाखालची जमीनच सरकवली आमच्या लग्नापूर्वी दोन एक वर्षापूर्वीची गोष्ट तेव्हा नेहमीप्रमाणे साधारण एप्रिल ते मे महिन्यात मुंबईहून बरेचशी मंडळी आपल्या मुलाबाळासोबत गावाला सुट्टी घालवण्यासाठी जातात तशीच काही नातेवाईक मित्रमंडळी गावाला तिच्या शेजारच्या मैत्रिणीच्या घरी राहायला आलेली होती शेजारचाच घर असल्याने कुसुमचंही त्यांच्या घरी अगदी घरच्यांप्रमाणेच येणं जाणं होतं अशातच पाहुणे मंडळींची आणि कुसुमची चांगलीच गट्टी जमती त्यातल्याच एका तरुणाबरोबर कुसुमचे खास मैत्रीचे संबंध झुले त्याच मैत्रीचे प्रेमात रूपांतर होऊन अधिक वाहवत जाण शरीर संबंधापर्यंत त्यांची मजल गेली नंतर लग्नाच्या आणाभाका झाल्या आणि बघता बघता सुट्टीचे दीड दोन महिने संपले पाहुणे मंडळी पुन्हा मुंबईला निघून गेले पण मुंबईला गेल्यावर मात्र त्या तरुणाचा ना पत्ता ना फोन तेव्हा कुसुम मनातून चांगलीच घाबरली आपण फसवलो गेल्याची तिला पक्की जाणीव झाली इकडे थोड्याच दिवसात कुसुमच्या शरीरावर दिसू लागल्या गावात चर्चा होऊ लागली बदनामीच्या भीतीने अगदी शेजारच्या काही मंडळींनी सरकारी दवाखान्यात नेऊन कुसुमची सुटका करून घेतली पण त्यात एक नवीनच बाब पुढे आले की तिला एच आय ची लागण झालेली आहे त्यामुळे तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले त्या एका मोहाचा क्षणाचा डाग मात्र तिला एडच्या रूपाने कायम आयुष्यभर लागला हीच गोष्ट मनाला लावून घेत तिच्या वडिलांनी सतत दारू प्यायला सुरुवात केली त्यातच त्यांचा मृत्यू झाला त्यानंतर कसलाही सुगावा लागू न देता तिचं माझ्या बरोबर गुपचूप लग्न लावून देण्यात आलं लग्नानंतर बरेच दिवस तिला कोणत्याच गोष्टीत उत्साह नसे सतत थकवा नेहमीचा आजारपण या अनेक गोष्टी नित्यांच्याच पुढे प्रेग्नेसी मध्ये अनेक अडचणी निर्माण झाल्या होत्या आता तर तो रोग मला सुद्धा लागणारच आहे पण आमच्या मुलीला देखील होण्याची दाट शक्यता आहे मुलीसाठी थांबलो नाहीतर मी कुसुमला केव्हाच घटस्फोट देऊन मोकळा चालू असतो तशी कुसुमची सध्याची अवस्था तर वाईटच आहे त्या रोगाचे परिणाम आता तिच्या शरीरावर अगदी स्पष्टपणे दिसतात सतत थकवा कसलात उत्साह नाही काही खायची इच्छा नाही खाल्लेला पचत नाही प्रतिकारशक्ती कमी त्यामुळे साधी सर्दी देखील जीवघेणी ठरते अनेक उपचार झाले आता तर डॉक्टरांनी देखील आशा सोडली आहे त्यामुळे ती आता फार दिवसांची सोबती नाही तेव्हा पुन्हा मी एकटाच पडणार आणि तिच्यामुळे हा आजार मला आधी झाला असल्यामुळे तुझ्यामुळे मला पुन्हा हा आजार होईल याची तू काळजीच करू नकोस खरं पाहिलं तर आपण आता एकाच बोटीवरचे दोन प्रवासी आहोत आपला मार्ग देखील एकच आहे मी तुझ्या बरोबर तुझ्या मुलाचा देखील सांभाळ करायला तयार आहे फक्त कुसुम जिवंत असेपर्यंत उघडपणे आपण काही करू शकत नाही तेव्हा ती जायची वाट आपल्याला पाहावीच लागेल मग त्यानंतर पुन्हा एकदा आपण नव्याने एकत्र येऊ हो। अशी आशा करूया पण आता कुसुमच्या आशा करता करता जवळपास वर्ष दोघांची आता मोठी शिक्षण पूर्ण करून लग्नाला झालीत कुसुमची प्रकृती कधी खूपच बिघडते पुन्हा तितक्यात वेगाने सुधारते देखील पण अशा परिस्थितीत विजय आणि आशा कोणता ठोस निर्णय घेऊ शकत नाही कारण कायद्याच्या दृष्टीने विचार करता संपूर्ण सहानुभूती कुसुमच्यात बाजूने जाते तेव्हा आता नुसतंच मोग घेऊन समोर जे घडतंय ते पाहत राहण्याशिवाय विजय आणि वीणा पुढे कोणताच पर्याय उरलेला नाही त्यामुळे आता सतत ऑफिसच्या आउटेशन मीटिंगच्या कारणाचाच तेवढा काय तो त्यांना आधार आहे दोघेही आपले आशेवरच जगतायत ही आशाच फार वाईट असते कधीकधी जीवन उद्ध्वस्त करते